मुलांच्या अभ्यासाच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. मुलं वाचून अभ्यास करतात, पण परीक्षा ही लिखाणरूपी आहे. आणि आता तर मुलांचा खूप कमी आहे, कारण आता हातामध्ये मोबाईल्स आहेत, त्यामुळे लिखाण हे मी तर म्हणेन लुप्त होत चाललं दिवसेंदिवस. सो त्यामुळे लिखाण स्वरूपी अभ्यास झाला पाहिजे. म्हणून आम्ही आधी विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकत्रितरित्या समुपदेशन करतो. ई-लर्निंगचं एक हे असं आहे की भाषा विषय असू दे, गणितशास्त्र असू दे, इतिहास भूगोल असू दे, हे सगळे विषय ई-लर्निंगमध्ये अत्यंत उत्तम पद्धतीतनं करता येतात. एज्युकेशनल एड म्हणून ई-लर्निंगचा वापर होतो. मग इथे शिक्षकाला त्याचा वापर करणं हे जास्त सोपं जातं. एखादी कन्सेप्ट शिकवताना शिक्षक शक्यतो ह्याचा वापर करतो. त्यामुळे सध्या आम्ही शिक्षकांना ते देण्याचं काम करतोय. चांगले चांगले शिक्षक मला भेटतात, दिसतात आणि व्यक्त होतात की आम्ही इतकं करतो शाळांसाठी. त्यामुळे खेड्यापाड्यांपर्यंत ई-लर्निंग आता पोचलं. मी असं म्हणेन की ऑलमोस्ट 90% मुलांपर्यंत ई-लर्निंग पोचलेलं आहे शाळांच्या माध्यमातून.
मंजुषाताई, तुमचं खूप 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 स्वागत.
Thank you.
आणि आम्हाला छान वाटतंय तुम्हाला इथे सार्थ मराठीच्या मंचावरती तुम्हाला बोलवून तुमच्याशी गप्पा मारायला छान वाटतंय एकदम.
धन्यवाद.
आता आपल्याला ह्या ऑडिओ व्हिज्युअल बुक्स हा तुमचा व्यवसाय आहे, ई-लर्निंग आहे, भरपूर क्षेत्रात तुम्ही काम केलं आहे. तर आधी आम्हाला सांगा की ई-लर्निंग म्हणजे काय?
ओ, ई-लर्निंग म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये जो काही शिक्षण पद्धतींमध्ये बदल आलेला आहे तो बदल म्हणजे ई-लर्निंग. यामध्ये काय असतं की ऑडिओ व्हिज्युअल म्हणजे दृकश्राव्य पद्धतीतनं मुलांना इनपुट्स देणं. आपण कुठलीही कन्सेप्ट जेव्हा मुलांना शिकवतो, उदाहरणार्थ मुलांना आपल्याला धूमकेतू शिकवायचा आहे किंवा ज्वालामुखी शिकवायचा आहे, तर ही गोष्ट अशी जाता येता बघण्यासारखी नसते. जेव्हा केव्हाही एखादी गोष्ट विद्यार्थी बघतो आणि ती विथ त्याचा आवाज 3 डायमेन्शनल, 4 डायमेन्शनल अशी जेव्हा बघितली जाते तेव्हा ती छान समजते. आणि हे सगळं दृकश्राव्य पद्धतीतच मुलांना शिकवणं म्हणजे ई-लर्निंग. याचं मी एक छान असं उदाहरण देते आणि ही अत्यंत अत्यंत इफेक्टिव्ह पद्धत आहे शिकण्याची, म्हणजे अध्यापनाची सुद्धा आणि अध्ययनाची सुद्धा. इथे काय असतं की दुनियादारी पुस्तक समजा आपण वाचलं तर ते पुस्तक आपल्या लक्षात राहतं का दुनियादारी हा सिनेमा लक्षात राहतो? तर सिनेमा लक्षात.
सिनेमाच.
तर म्हणजे मग थोडक्यात ती संपूर्ण गोष्ट ही ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून मुलांना देणं म्हणजेच ई-लर्निंग.
म्हणजे मुलांना जगाची माहिती नाही आहे, तर ती सगळी माहिती म्हणजे पुस्तकात जे काही येत आहेत संदर्भ, ते सगळे ऑडिओ व्हिज्युअल त्यांच्या जर समोर उभे राहिले तर त्यांना त्याचे संदर्भ जोडायला सोपं जाईल आणि त्याच्यावरनं त्यांचं शिकणं हे जास्त प्रभावी होईल, म्हणून आपण त्याला ई-लर्निंग माध्यम असं म्हणतोय.
हो. म्हणजे खरं सांगायचं तर याच्यातनं कन्सेप्ट्स क्लिअर होणं. आता बघा की मुलांचा अभ्यासाचा किंवा शिक्षण घेण्याचा जो कालावधी असतो, अगदी मूल जेव्हा पहिलीमध्ये येतं, आपण पहिलीपासून सुरुवात करूया, पण त्याला काही गोष्टी माहितीच नसतात किंवा मूल सहावीत येतं तर प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणजे फोटोसिंथेसिस हे मुलांना ही कन्सेप्ट झाली, पण ही जर का तुम्ही ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून शिकवली तर ती चटकन कळते. आणि पुन्हा यामध्ये अजून असं असतं की प्रत्येक शिक्षकाची शिकवण्याची शैली समजा ती मर्यादित असेल तर मग त्या मुलांच्या कन्सेप्ट क्लॅरिटीवरती नक्कीच फरक पडतो. मग तिथे ई-लर्निंग हे अत्यंत प्रभावी माध्यम ठरतं की सगळ्या विद्यार्थ्यांना एकाच पद्धतीने इनपुट्स देण्याचं काम यातनं होत असतं.
म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे जाण्यासाठी हे अगदी सोपं गरजेचं माध्यम आहे.
अगदी.
बरं, तुम्ही सुपरमाइंड ही संकल्पना आणलीत आणि बहुतेक तुम्ही पहिले असाल अशा पद्धतीने काहीतरी वेगळं समोर आणणाऱ्या, तर ते काय आहे नक्की आम्हाला सांगा.
हो. हो. सुपरमाइंड ही संस्था मी जवळपास आता 15 वर्ष झाली या संस्थेला. 15 वर्षापूर्वी असं झालं की विद्यार्थी अभ्यास कसा करतो याबाबतीत खूप संशोधन झालं आणि माझे गुरु डॉक्टर पु. ग. वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली असं झालं की मुलांच्या अभ्यासाच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. मुलं वाचून अभ्यास करतात आणि जर का वाचून अभ्यास करत असतील पण परीक्षा ही लिखाणरूपी आहे. मग आता जर का सायकल शिकायची आहे तर पुस्तक वाचून सायकल येईल का? नाही, सायकलवर बसायला लागेल. म्हणून इथे त्यांनी लिखाण स्वरूपी अभ्यास पण केला पाहिजे, कारण त्याला इथे 3 तासांमध्ये 100% गुणांचा पेपर कंप्लीट करायचा लिहून. त्यामुळे त्याचा लिखाणाचा स्पीड हा एका मिनिटाला 50 शब्द पाहिजे. आणि आता तर मुलांचा खूप कमी आहे, कारण आता हातामध्ये मोबाईल्स आहेत, त्यामुळे लिखाण हे मी तर म्हणेन लुप्त होत चाललं दिवसेंदिवस. सो त्यामुळे लिखाण स्वरूपी अभ्यास झाला पाहिजे. म्हणून आम्ही आधी याच्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकत्रितरित्या समुपदेशन करतो की अभ्यासाच्या शास्त्रशुद्ध या एवढ्या पद्धती आहेत, मग आत्ताच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये कुठले कुठले दोष आहेत, मग ते कसे दूर करायचे, यासाठी आधी समुपदेशन केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास आमचे 600 काउन्सिलर्स काम करतात.
बरं.
पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर अशी आमचे ऑफिसेस आहेत. आणि इथे काम करताना मग असं होतं की विद्यार्थ्यांना घरी बसून हे मार्गदर्शन मिळतं आणि पूर्ण घरीच, इथे कुठलाही क्लास वगैरे आम्ही चालवत नाही.
अच्छा.
हेल्पलाईन चालवतो जी 24 तास अवेलेबल असते. मुलांच्या शंकांचं निरसन केलं जातं, टेस्ट सिरीज दिल्या जातात. अशा पद्धतीने सुपरमाइंड चालू आहे. आणि मग सुपरमाइंडच्या टेस्ट सिरीज आणि स्व अध्ययन प्रोग्राम हा चालू असतानाच आम्ही ई-लर्निंगला सुरुवात केली, कारण टेक्नॉलॉजी यायला लागली, डिजिटल आता यायला लागलं आणि जी अत्यावश्यक आहे. जसा काळ बदलला आहे तशी जग बदलतं आहे तसं अध्यापन पद्धती, अध्ययन पद्धती पण बदलली पाहिजे. म्हणजे अभ्यास मुलांनी वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे, हे लक्षात आलं. म्हणून मग आम्ही ई-लर्निंगला पण ह्यामध्ये सुरुवात केली. अशा पद्धतीने आता गेले अनेक वर्ष सुपरमाइंडचा प्रवास चालू आहे.
अच्छा, म्हणजे सुपरमाइंड हे आधी समुपदेशन करत होतं आणि आता ते ई-लर्निंगकडे तुम्ही शिफ्ट झालात.
हो, हो.
मग याच्यामध्ये तुम्ही काय काय केलं?
याच्यामध्ये एकतर आम्ही आमचं ई-लर्निंग पण करत असतो. बालभारती जेव्हा ई-लर्निंगमध्ये यायचं ठरवलं बालभारतीनी, मग तेव्हा त्यांनी 10वी पहिल्यांदा आणायचं ठरवलं. मग बालभारतीची पुस्तकं ही ई-लर्निंगच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळपास 1.5 ते 1.75 कोटी विद्यार्थ्यांना दिली जावीत असा त्यांचा हे होता.
बरं.
म्हणून मग आम्ही त्यांना 10वीचं ई-लर्निंग करायला पण मदत केली. विविध विषय म्हणजे त्याच्यामध्ये उर्दू विषयसुद्धा आम्ही त्यांना केला. ई-लर्निंगचं एक हे असं आहे की भाषा विषय असू दे, गणितशास्त्र असू दे, इतिहास भूगोल असू दे, हे सगळे विषय ई-लर्निंगमध्ये अत्यंत उत्तम पद्धतीतनं करता येतात.
बरोबर.
मग इतर अनेक संस्था अशा आहेत, कंपन्या आहेत, जसं अगदी सकाळ पेपर्सनी पण माध्यम समूह यांनी सुद्धा मराठी डीजी माध्यम नावाचं एक ॲप काढलं, मराठी माध्यमाच्याच मुलांसाठी काढलं, फक्त मराठी माध्यमाच्या मुलांसाठी.
बरं.
ते आता NIEच्या थ्रू दिलं जात आहे. त्याचंही काम आम्ही बऱ्यापैकी केलं आणि अजूनही आमच्याकडे असे येत असतात, त्यांच्यासाठी आम्ही काम करून देतो. यापुढे आता कसं झालं आहे की NEP, new education policy जी येते आहे, याच्यामध्ये काही पॅटर्नमध्ये बदल होईल, मूल्यमापनामध्ये बदल होईल, काही पुस्तकांमध्ये बदल होईल. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही सुद्धा तसे नवीन करून मग विद्यार्थी आणि काही संस्था असतील, पालक असतील ह्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
बरं. मोठं काम आहे पण हे.
हो.
म्हणजे सगळ्या इयत्तांसाठी सगळ्या विषयांचे पुस्तकांचं प्रोडक्शन आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमांची मदत घेणं, त्याला ते दाखले देणं आणि मुलांना हे कसं समजेल, कोणत्या पद्धतीने जास्त चांगलं समजेल, त्या त्या वयानुसार त्याचा विचार करणं, हे खूप मोठं काम आहे.
<laughs> हो. हो. हो, हो. हो.
मग ह्याच्यासाठी संशोधन करायला लागलं असेल, वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांची मदत घ्यायला लागली असेल, ते कसं केलं मग?
हो. अगदी. खूप छान प्रश्न आहे तुमचा. आता कसं असतं, ई-लर्निंग जेव्हा जसा एखादा सिनेमा बाहेर येतो तेव्हा आपल्याला नुसता तो पडद्यावर दिसतो, पण त्याच्यामागे खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट्स काम करत असतात, खूप टीम्स काम करत असतात. तसंच इथे सुद्धा आहे. आता हे तर खास करून शिक्षणाच्या बाबतीमध्ये आहे आणि ह्याचा आधार असतो ती म्हणजे पाठ्यपुस्तकं.
हां.
मग ती पाठ्यपुस्तकं SCERTची, NCERTची असू दे किंवा बालभारतीची असू दे, कुठल्याही बोर्डाची असू दे, तर पाठ्यपुस्तकं हा आधार जो तज्ज्ञांनी तयार केलेली पुस्तकं आहेत, मग त्याच्यावरती आता आपल्याला ई-लर्निंग करायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आम्हाला सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट्स लागतात पहिल्यांदा, म्हणजे मराठी भाषेचा तज्ज्ञ असेल, गणिताचा तज्ज्ञ असेल, तर ह्या लोकांकडनं आम्ही ह्यांच्या मदतीने आणि एक इन्स्ट्रक्शनल डिझायनर अशा दोघांची एक टीम तयार होते.
बरोबर, बरोबर. बरं.
इन्स्ट्रक्शनल डिझायनर म्हणजे काय, तर तो स्टोरी बोर्ड तयार करतो की आता मला हा भाग जर का मुलांना शिकवायचा असेल तर तो कसा स्क्रीनवर दिसला पाहिजे.
हां.
मग इथे तज्ज्ञाला, विषय तज्ज्ञाला हे माहिती नसतं की हा तिथे कसा दिसला पाहिजे, पण हे इन्स्ट्रक्शनल डिझायनरला माहिती असतं की आत्ता स्क्रीनवरती नुसतं टेक्स्ट आलं पाहिजे, का एखादी इमेज आली पाहिजे किंवा मोशन ग्राफिक्ससारख्या काही गोष्टी येऊन गेल्या पाहिजेत, असं हे सगळं, किंवा व्हिडिओ आला पाहिजे एखाद्या शिक्षकाचा, हे सगळं इन्स्ट्रक्शनल डिझायनर ठरवतो.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने प्रत्येकाची एक एक म्हणून मी म्हणेन की काही स्क्रीन्स ठरवले जातात. समजा तो धडा एक 4 पानांचा असेल तर त्याच्यामध्ये काय 10 स्क्रीन्स घ्यायचे का 25 स्क्रीन्स घ्यायचे, हा इन्स्ट्रक्शनल डिझायनर ह्याच्यामध्ये ठरवतो.
बरोबर.
आता हे करत असताना आर्थिक गोष्टींचा विचार करून हे इन्स्ट्रक्शनल डिझायनरला ठरवायला लागतं. समजा एखाद्या कंपनीने सांगितलं की आम्हाला ॲनिमेटेड हवं आहे सगळं, मग ॲनिमेटेड म्हटल्यावर त्याचा स्टोरीबोर्ड वेगळा येणार.
हो, हो.
म्हणजे मग त्याच्यामध्ये तो खूप ॲनिमेशन कुठे कुठे कसं हवं आहे, कुठले कुठले कॅरेक्टर्स हवे आहेत, हे त्याच्यामध्ये तो नमूद करू शकतो. पण नाही आहे तेवढं बजेट, मध्यम बजेट असेल तर त्या पद्धतीने. मग आता हे इन्स्ट्रक्शनल डिझायनरचं काम झालं की मग ते प्रत्यक्ष काम करणारी जी लोकं असतात त्यांच्याकडे जातात. तर त्यांच्याकडे गेल्यानंतर सुद्धा 2-3 टीम्स काम करतात की आता त्या धड्यावरती मला कुठल्या कुठल्या इमेजेस हव्यात ते त्यांनी लिहिलेलं आहेत त्या स्टोरी बोर्डमध्ये. मग त्या इमेजेस तयार करणारी टीम तिथे असते. मग ग्राफिक डिझायनर आला फॉर एक्झाम्पल, मग तो ग्राफिक डिझायनर त्याच्यासाठीच्या इमेजेस तयार करून देतो. समजा त्याच्यामध्ये स्क्रिप्ट तयार केलेलं आहे, ते स्क्रिप्ट तयार केलं जातं. ते लिहिल्यानंतर सुद्धा ते चेक करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यातलं शुद्ध लेखन बघणं गरजेचं आहे, कारण हे शिक्षकांपर्यंत मुलांपर्यंत जाणार आहे. मग हे करण्याचं काम होतं. आणि मग हे सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्यांनी काम केलेलं ते एकत्र आणलं जातं आणि मग ते एका साच्यामध्ये पूर्ण बसवलं जातं. मग त्याचा हे सगळं करताना अजून एक महत्त्वाची टीम काम करते, ती म्हणजे व्हॉइस ओव्हर.
हं. हं.
त्याला बॅकग्राऊंडला आवाज काहीतरी आपल्याला लागणार, म्हणून ते म्युझिक पण असतं, प्रत्यक्ष काही जसं आपण याला कॉमेंट्री म्हणू, कॉमेंट्रीसारखं असतं किंवा रेग्युलर एखादी गोष्ट सांगण्यासारखाच किंवा लयबद्धता काही असते, कविता असेल तर ती गेय स्वरूपामध्ये गाणं आवश्यक असतं. आणि असं करून मग ती पूर्ण व्हॉइस ओव्हरकडनं आलेला जो आउटपुट असतो तो आउटपुट घेऊन तो संपूर्ण तो साचा असा तयार करून मग ते सगळं एकत्र बांधलं जातं आणि मग तो प्रत्यक्ष बाहेर आलेला आपल्याला आउटपुट दिसतो.
हं.
ते म्हणजे एक छान धडा तयार झाला आहे, एक मुलगी आली आहे, ती पावसामध्ये भिजतीये आणि येरे येरे पावसा गाणं म्हणतीये, मग पावसाचे थेंब पडतायत आणि इतरही मुलं खेळतायत, खाली फुलं येत आहेत, हसतायत, हे सगळं तयार होतं. स्टोरीबोर्ड तयार करताना इन्स्ट्रक्शनल डिझायनरला हेही माहिती असतं की हे कुठल्या इयत्तेसाठी केलं जात आहे, त्याप्रमाणे त्याच्यातली चित्र कुठली असणार आहेत, काय असणार हे ठरवलं जातं.
हं.
सो त्यामुळे त्याचा आउट म्हणजे हे 10वीच्या मुलाला नाही चालणार कदाचित असं, पण दुसरी तिसरी चौथीच्या मुलांना अशा पद्धतीचा पावसाचं गाणं असं चालू शकतं.
हं.
त्यामुळे अशा पद्धतीने ते ई-लर्निंग हे पूर्ण तयार होतं. हे तयार करताना खूप प्रकारची एक्सपर्ट्सची गरज असते, म्हणजे ती आम्हाला खूप जाणवते.
हं.
माझ्यासारख्या अनेक इंडस्ट्रीज, या इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या संस्था, कंपन्या असतील, त्यांनाही अशा प्रकारच्या तज्ज्ञांची आवश्यकता आहे. मग त्याच्यामध्ये ॲनिमेटर्स असतात, ग्राफिक डिझायनर्स असतात, स्टोरी रायटर्स असतात, स्क्रिप्ट रायटर असतात, प्रूफ रीडर्स असतात.
बरोबर.
त्यामुळे प्रचंड संधी या ह्याच्यामध्ये पण खूप आहेत आणि त्या अजून वाढतायत.
नाही, पण त्या दर्जाची जेव्हा आपल्याला कल्पना असते किंवा ती व्हिजन क्लिअर असते, तेव्हाच एवढ्या सगळ्या जणांची मोट बांधून त्याचं काहीतरी एक आणि म्हणजे त्या मुलाला ते बघताना ती अनुभूती व्हायला पाहिजे, त्याची जाणीव व्हायला पाहिजे, त्याच्या समजेत बदल झाला पाहिजे.
हो.
याची जाणीव जर त्या कर्त्याला म्हणजे तुमच्यासारख्या कर्त्याला आहे म्हणून त्याचं काहीतरी रिझल्ट दिसत असतील असं मला वाटतंय.
हो. हो. हो, नक्कीच. म्हणजे ती करताना मागची भावना तुमची खूप क्लिअर असणं गरजेचं आहे, की मी यातून जे विद्यार्थ्याला देतोय ते पूर्ण त्याच्या डोक्यामध्ये रिचलं पाहिजे.
हं.
हे करताना तो कुठेही सिनेमा बघतोय किंवा मला आता कंटाळा आलाय, मला नाही बघायचं, असं पण हे बघणं आवश्यक असतं. याच्यासाठी काही सायंटिफिक गोष्टींचा आधार घ्यायला लागतो. जसं आम्ही म्हणतो की एक व्हिडिओ हा 12 मिनिटाच्या वर नाही पाहिजे किंवा 7 मिनिटाच्या वर, कारण आता मुलांचा अटेन्शन स्पॅन खरं म्हणजे 3 मिनिटच आहे.
हो, हो, हो.
सो मग त्याच्यानंतर फ्रेम्स किती वेळाने चेंज झाल्या पाहिजेत. अशा खूप साऱ्या सायंटिफिक गोष्टी आहेत, त्याच्या स्टँडर्ड्स आहेत, ते फॉलो करूनच ते करायला लागतं.
हं.
म्हणजे काही असे असतात की काहीतरी शूटिंग करतात मोबाईलवरती आणि टाकतात, पण त्याला सायंटिफिक बेस दिला तर ते जास्त छान येतं आणि एक्सपर्टची मदत घेतली तर ते नक्कीच आउटपुट छान येतं त्याचा.
हं. <chuckles> मोठा प्रवास आहे आणि कष्टाचा प्रवास आहे आणि तुम्ही तो करता आहात.
हो.
<chuckles> बरं, पण आता तरी पण मला एक प्रश्न आहे हां.
<chuckles>
एवढं सगळं कष्ट करून तुम्ही एक ई-लर्निंग बुक तयार केलं. तर हे पुस्तक काय आपण मुलांना डायरेक्ट त्यांच्या हातात द्यायचं? का कसं?
मुलांना इंडिव्हिज्युअल बेसिसवर पण हे देता येतं.
हं.
आजकाल काय झालंय सांगते, शाळा याचं माध्यम म्हणून जास्त वापर करतात.
हां.
आता कसं असतं की एज्युकेशनल एड्स आपण ज्याला म्हणतो, काही जे वापर करतात अध्यापनामध्ये शिक्षक. उदाहरणार्थ पूर्वीच्या काळामध्ये फ्लॅश कार्ड्स वापरले जायचे, चार्ट्स वापरले जायचे, जसं काही खेळ वापरले जातात, हे जसं असतं तसं आजकालच्या दिवसामध्ये एज्युकेशनल एड म्हणून ई-लर्निंगचा वापर होतो. मग इथे शिक्षकाला त्याचा वापर करणं हे जास्त सोपं जातं. एखादी कन्सेप्ट शिकवताना शिक्षक शक्यतो ह्याचा वापर करतो. त्यामुळे सध्या आम्ही शिक्षकांवरती हे करतोय, शिक्षकांना ते देण्याचं काम करतोय शाळांच्या माध्यमातून. मग तिथे शाळांच्या संस्था असतात किंवा गव्हर्नमेंट असतं, जिल्हा परिषद असतं, कॉर्पोरेशन असतं, यांच्या माध्यमातून आम्ही ते शाळांना देतोय. याचं मुलांना डायरेक्टली देणं हे कधी करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. मी अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करते, ॲज अ काउन्सिलर म्हणून पण काम करते, की डायरेक्टली दिलं तर तो मुलगा कधी तिथून भरकटून दुसरीकडे जाईल, <chuckles> म्हणजे YouTubeवर जाईल किंवा अजून तिकडे जाईल.
हं. <chuckles> बरोबर आहे.
ऑब्व्हियसली आपल्यासारख्यांचं होतं, मुलांचं असं होऊ शकतं.
हं.
त्यामुळे तो धोका असतो.
आणि मला असं म्हणायचं की मुलांना खूप त्याच्यावरती स्क्रीनवरती आणू नये. मग तिथे शाळेमध्ये आधीच पालकांच्या कंप्लेंट्स आहेत की मोबाईलचा वापर खूप होतोय.
<chuckles>
मग अशा वेळेला त्याला शाळेने त्याचा माध्यमाचा उपयोग करणं हे चांगलं, की ह्याच्यात अजून एक काय होतं, शिक्षकांचं सुद्धा स्मार्ट वर्किंग होतं, की मला आज अमुक शिकवायचं आहे, मला प्रकाश संश्लेषण क्रिया शिकवायची आहे, तर मी त्याचा व्हिडिओ दाखवीन आणि त्याच्या पुढे एक्सप्लेन करेन.
हं. करेक्ट.
सो हे स्मार्ट वर्किंग होतं, त्यांची एनर्जी सेव्ह होते, इतर गोष्टींवर त्यांना लक्ष देता येतं.
हं.
त्यामुळे शक्यतोवर हे शाळांच्या मार्फत मुलांपर्यंत पोहोचणं हे आवश्यक आहे आणि मी ते आता सध्या करते.
म्हणजे मलाही हेच वाटतं की ई-लर्निंग बुक्स हे काही शाळेला रिप्लेसमेंट नाही आहे.
नाही, नाही.
त्या शाळेचा पर्याय तो असूच शकत नाही.
नाही.
पुस्तकांचा पर्यायसुद्धा असू शकत नाही.
नाही, नाही.
कधी-कधी आपल्याला त्याची मदत होते. शिकवणं जास्त अनुभूतीपर्यंत जाण्यासाठी ह्याचा माध्यम म्हणून उपयोग व्हायला पाहिजे.
अगदी. अगदी.
पण हे माध्यम म्हणून वापरायचं आहे. शिक्षक गैरहजर राहतील आणि मुलांना ते लावून दिलं, असं व्हायला नको.
नाही, नाही.
यासाठी शिक्षकांचं पण प्रबोधन, प्रशिक्षण खूपच गरजेचं आहे.
हो, हो. अगदी.
आणि तुम्ही मला वाटतं शिक्षकांचं प्रशिक्षण करता आहात.
हो.
ते काय, कशा पद्धतीने, तुमचा विचार काय आहे त्यामध्ये आणि का करता आहात ते?
शिक्षण प्रशिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे ओव्हरऑल शिक्षण प्रक्रियेमधलाच.
हां.
कारण शिक्षक अद्ययावत होणं, अपडेट होणं, अपग्रेड होणं हे सगळं महत्त्वाचं असतं. जेव्हा ई-लर्निंग आणलं तेव्हा जसं ब्लेंडेड लर्निंग ही सुरुवात होती. मग हे करत असताना शिक्षकांनी ह्याचा वापर नेमका कसा करायचा, जे तुम्ही आत्ता वाक्य वापरलत ना की लावून दिलंय आणि शिक्षक कुठेतरी वेगळीकडे गेलाय, असं चालणारच नाही. त्यामुळे शिक्षक तिथे असणं, उभा असणं हे आवश्यक आहे. मग हे माध्यम म्हणून, एक एज्युकेशनल टूल म्हणून तुम्ही कसा वापर करा ह्याच्यासाठी आम्ही ट्रेनिंग देतो.
हं.
म्हणजे जिथे जिथे ई-लर्निंग आमचं जातं त्या शाळांसाठी, प्रत्येक विषयाच्या शिक्षकांसाठी याचं ट्रेनिंग दिलं जातं.
अच्छा.
इथपासून आम्ही शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचा प्रवास चालू केला आणि आता गेल्या काहीच वर्षांपासून जे काही शिक्षण पद्धतींमध्ये प्रक्रियांमध्ये बदल होत आहेत, जसं आता न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 जे येत आहे त्याच्यामुळे पण शिक्षकांना कंपल्सरी झालं आहे तुम्ही नवीन प्रकारचं शिक्षण घेणं. तर हे सगळं लक्षात घेऊन मग आम्ही पण शिक्षण प्रशिक्षणामध्ये खूप आता काम करतोय. काही म्हणजे मागच्या 2 वर्षांपूर्वी आम्ही एक विहान अनुसंधान नावाचा एक शिक्षकांचा प्रशिक्षणाचा एक कोर्स तयार केला आणि मग तो आता आम्ही YCMOU बरोबर त्याच्यासाठी एकत्र आम्ही काम करतोय.
अच्छा.
YCMOUनी तो कोर्स आमचा ॲक्सेप्ट केला आणि त्यांच्याच अंडर आम्ही हा महाराष्ट्रातल्या शिक्षकांना देतोय.
विहान अनुसंधानबद्दल सांगा ना थोडं. म्हणजे काय आहे नक्की, संकल्पना काय आहे?
<chuckles>
कारण तो तुम्ही तयार केला आहे, तुमच्या डोक्यातनं ते बीज असं उगवलंय, तर आम्हाला समजून घ्यायचं आहे ते.
हो. हो, हो. हो.
हं.
याच्यामध्ये विहान अनुसंधान हा कोर्स म्हणजे माझ्या वैयक्तिक डोक्यातनं आलेला नाही, याच्यासाठी तज्ज्ञांनी खरं काम केलं आहे. G20मध्ये एक खूप तज्ज्ञ शिक्षिका आहेत डॉक्टर प्राची साठे, त्यांच्या बोलण्यातनं आलं की आपण असं खरं म्हणजे इतकं संशोधन आता गरजेचं आहे आणि FLN म्हणजे बेसिक भाषा संकल्पना आणि संख्याशास्त्र ह्याच्यावरती शिक्षकांनी काम केलं.
हं.
FLN म्हणतात, मूलभूत संकल्पना ज्या भाषा आणि गणितावरती आहेत याच्यात.
अच्छा.
तर हे सगळं जे आत्ता अलीकडच्या इयत्तांपासून NEPमध्ये काम केलं जातं आहे. पण मग आता काय होतं की हे करत असताना ह्याच्यात जे काही त्यांना शिक्षकांकडे डेटा निर्माण होतो, खास करून अलीकडच्या इयत्ता म्हणजे बालवाडी ते दुसरी तिसरीपर्यंत जे NEPनी पहिला ग्रुप सांगितला आहे तो, तर ह्यांच्याकडे खूप डेटा तयार होतो आणि ही सगळी छोटी छोटी मुलं असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्टीवरती संशोधन होण्यासारखी गरज असते. मग हे त्या मॅडमच्या खूप असं हे झालं, त्यांनी माझ्याशी बोलून दाखवली संकल्पना, मग आम्ही दोघींनी एकत्र येऊन हे ठरवलं करायचं. मग याचा एक सिलेबस तयार झाला आणि याचं वैशिष्ट्य काय आहे जे मला प्रचंड आवडलं की हे जे संशोधन आहे हे प्रादेशिक म्हणजे आपण महाराष्ट्रात आहोत म्हणून मराठी भाषेतच करावं.
हां. बरं.
संशोधनामध्ये जाताना काय होतं, अनेक शिक्षक असे असतात खूप छान चांगले चांगले शिक्षक ज्यांना संशोधन करायचं असतं, हुशार, प्रचंड हुशार असतात, पण कदाचित इंग्रजी हा अडसर ठरतो, कारण PhD करताना तिथे ती मर्यादा असल्यामुळे.
हं, हं.
पण इथे यांनी आम्ही हा एक मराठीतूनच तुम्ही हे संशोधन करा असं फ्रीडम दिलं आणि YCMOUने ते मान्य केलं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ह्याला खूप चांगलं प्रमोट करते अशा पद्धतीच्या कोर्सेसना आणि म्हणून मग आम्ही तो कोर्स तयार केला. आणि मग इथे काय होतं की हे जे शिक्षक आहेत बालवाडी किंवा प्रायमरीमधले शिक्षक, YCMOU नी जो प्रमोट केलेला हा जो कोर्स आहे हा पूर्णतः कृती संशोधनावर म्हणजे ॲक्शन रिसर्चवरती आधारित आहे.
हं, हं.
मग त्या पद्धतीने शिक्षकांना याचे आम्ही ऑनलाईन धडे देतो. हा पण यातला एक चांगला भाग आहे की शिक्षक इथे कुठेही येत नाही प्रशिक्षण घेण्यासाठी, पूर्णतः महाराष्ट्रातले सगळे शिक्षक ऑनलाईन येतात आणि ते शिकतात.
हं.
त्याच्यासाठी युनिव्हर्सिटीचे पण काही प्रोफेसर्स येतात, ऑनलाईन शिकवतात. आणि आता आमची एक ऑलरेडी बॅच बाहेर पडली, 30 शिक्षकांना, 30ची एक बॅच असते, एक बॅच बाहेर पडून त्यांना सर्टिफिकेट्स पण मिळाले आणि आता दुसरी बॅच आमची आता सध्या सुरू आहे.
अच्छा.
त्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षकांना हा कृती संशोधन करण्याचा एक खूप चांगली संधी आहे असं मी म्हणेन.
बरं. म्हणजे हे विहान अनुसंधानचं त्यांना सर्टिफिकेट मिळेल तो कोर्स कंप्लीट केल्याचं, पण त्यातनं काही हे म्हणजे काय निर्माण होणार, त्यांचं संशोधन त्यातनं येणार मुलांबरोबर जे काम करायचं आहे त्याबद्दलचं.
युनिव्हर्सिटीचा. हो, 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 बरोबर.
तर असे काही परिणाम तुम्ही बघितलेत का ह्याचं?
हो, आता पहिलीच ही बॅच झालेली आहे आणि याच्यातले चांगले परिणाम म्हणजे काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतं की त्या विद्यार्थ्याला अमुक पद्धतीने शिकवलेलं चालत नव्हतं किंवा तो एका शाळेत, मला वाटतं ती मुंबईची एक शाळा आहे, भाईंदरची कुठली तरी, तर तिथले एक शिक्षक होते, तर तो विद्यार्थी दुसऱ्या भाषेचा होता, मला वाटतं तो मुस्लिम विद्यार्थी होता आणि त्याला मराठी नीटसं कळत नाही कारण घरी घरी हिंदी बोललं जायचं.
हं.
मग तिथे त्या शिक्षकांनी इतकी भारी शक्कल लढवली स्वतःहून, म्हणजे हे सुद्धा किती त्यांची कृती महत्त्वाची होती की त्यांनी मराठी भाषा आणि मग त्यांच्या घरी कुठला त्याला शब्द आहे वापरला जातो ह्याचा त्यांनी स्वतःहून अभ्यास केला आणि मग शिकवताना त्या दोन्ही शब्दांचा वापर करायला लागला. त्या मुलाला आता छान मराठी बोलता यायला लागला. म्हणजे तो बुजला जायचा, कडेला बसायचा, काहीतरी पहिली का दुसरीतला मुलगा होता तो. सो शिक्षकाची ही कृती किती काहीतरी, आणि तो शिक्षक स्वतः अपग्रेड झाला हा भाग अजून वेगळा. ह्याच्याशिवाय अजून खूप असे संशोधनाचे विषय आलेले आहेत, ते आम्ही आता प्रयत्न करतो की आम्ही केंद्रात पाठवणार आहोत, कारण ते संशोधन आहे इतकं छान झालेलं ॲटलिस्ट महाराष्ट्राच्या याचं, त्यामुळे आम्ही ते तिथे वरती पाठवतो आहोत.
हां, हां, हां. म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठी असलेलं हे मोठं योगदान आहे. त्याचा परिणाम तिथपर्यंत जायला पाहिजे.
हो.
तर आपण जे शिक्षणातलं मोठं काहीतरी चित्र बघतोय ते दिसायला सुरुवात होईल असं वाटतंय.
हो, हो.
ग्रेट, मोठं काम आहे. मला हे सांगा, आता ई लर्निंगचे पण मुलांवरती काही प्रयोग म्हणजे झालेत आता भरपूर. किती मुलांनी साधारण वापरलं असेल किंवा किती शाळांमध्ये हे गेलं असेल अंदाज आहे?
मी असं सांगेन, आता काय झालंय, जवळपास गेल्या 7-8 वर्षांमध्ये गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मी बोलते आत्तापुरतं, तर खूप याच्यावरती प्रयत्न करत आहे. रादर मोठी मोठी कामं आत्ता गव्हर्नमेंटनी तयार केली. इथे ई-लर्निंग नुसतं पोचवत नाही आहे, तर त्याच्याबरोबर टेक्नॉलॉजी पण आता गव्हर्नमेंट देते. म्हणजे मुलांना ते ई-लर्निंग पाहता यावं यासाठी ज्याला एक फ्लॅट पॅनल्स असतात टच स्क्रीनवरती मुलांना ते दाखवता यावं, तर अशासारख्या पॅनल्सचा पण गव्हर्नमेंट स्वतःहून फंडिंग करतं त्याच्यासाठी.
हो, हो.
काही कॉर्पोरेट कंपन्या पण मग आता ई-लर्निंग द्यावं शाळांमध्ये याच्यासाठी प्रयत्न करते, कारण कन्सेप्ट शिकवण्यासाठी हे प्रभावी माध्यम आहे, हे सगळ्यांना आता कळून चुकलं आहे. त्यामुळे हे आता मी असं म्हणेन की खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा विद्यार्थी हे वापरतायत, म्हणजे शिक्षक ह्याचा वापर करतायत आणि ई-लर्निंग हे खूप कॉमन झालं आहे.
बरोबर.
मी तुम्हाला एक सांगेन, पुण्याच्या जवळ एक पिलीव म्हणून गाव आहे. त्या पिलीव गावाच्या थोडंसं पुढे एक शाळा आहे, तिथे फक्त 5 पटसंख्या आहे, म्हणजे 5च विद्यार्थी आहेत.
बरं.
पण तिथल्या शिक्षिका ज्या आहेत त्या तिथूनच जवळ एक मालेगाव म्हणून तिथून जातात बसने त्या शाळेमध्ये. हे मी तुम्हाला 5 वर्षांपूर्वीची घटना सांगतेय. तर त्या शिक्षिका मला एका कार्यक्रमात भेटल्या, तर त्यांनी सांगितलं की मी टॅब घेऊन जाते, कारण तिथे नेट पण नाही आहे, तिथे इलेक्ट्रिसिटीसुद्धा येते जाते काही नाही, आणि फक्त 5 मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. गव्हर्नमेंटची शाळा आहे ती, जिल्हा परिषदेची. तर त्या टॅबवरती मुलांना ई-लर्निंग शिकवतात. म्हणजे बघा, हा टेक्नॉलॉजीचा म्हणला तर खूप मोठी ताकद आहे टेक्नॉलॉजीमध्ये, आणि असे शिक्षक पण आहेत नशिबाने.
आहे, आहे. हं, हं.
म्हणजे आपण खूप चांगले चांगले शिक्षक मला भेटतात, दिसतात आणि व्यक्त होतात की आम्ही इतकं करतो शाळांसाठी. त्यामुळे खेड्यापाड्यांपर्यंत ई-लर्निंग आता पोचलं. मी असं म्हणेन की ऑलमोस्ट 90% मुलांपर्यंत ई-लर्निंग पोचलेलं आहे शाळांच्या माध्यमातून.
आता पुन्हा मंजुषा ताईंकडे जाऊया. <laughs> YCMOU बरोबर तुम्ही बरेच वर्ष काम केलं असं तुम्ही म्हणलात, तर त्यातनं तुमचं लर्निंग काय आणि तुम्ही त्यांच्यासाठी पण भरपूर काम केलं आहे.
<laughs> हो, हो, हो.
त्याचं एकूणच शिक्षण म्हणजे तुमच्या ह्या व्यवसायामध्ये पण तुम्हाला त्याचा उपयोग झाला असेल, तर ते थोडं सांगा आम्हाला.
YCMOU म्हणजे तुम्ही माझ्या परिचयामध्ये म्हटलात की मी होम सायन्स झालंय आणि शिक्षण कुठलंच वाया जात नाही ह्याचा अनुभव मला स्वतःला जो आला तो असा की जरी मी होम सायन्ससाठी बनलेली नव्हते, पण एक्झॅक्टली तो उपयोग मला YCMOU बरोबर काम करताना झाला.
बरं.
कारण त्याच्यामध्ये जसं होम सायन्समध्ये खूप सारे विषय असतात, खूप सारे विषय, म्हणजे अगदी आम्हाला कुकिंग पण असायचं, टेलरिंग पण असायचं, मॅनेजमेंट पण असायचं, केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स पण असायचं. तर ह्या सगळे वेगवेगळे विषय शिकताना जो काही एक वेगळा ॲप्टिट्यूड तयार झाला माझ्या प्रत्यक्ष स्वतःचा म्हणून, तर एक्झॅक्टली त्याच बेसिसवरती YCMOU काम करतं की त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची अशी ते कोर्सेसची अशी मोठी खाण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि मला सांगायला खूप छान वाटतं की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे भारतातलं पहिलं आणि एकमेव असं विद्यापीठ आहे की त्यांनी असे out of the box courses चालू केले आणि ज्या कोर्सेसना अतिशय चांगला असा स्टेटस मिळवून दिला, जे गव्हर्नमेंट आत्ता म्हणजे मी असं सांगेन की 20-25 वर्षापूर्वी जेव्हा हे कोर्सेस होते हॉटेल मॅनेजमेंट, फॅशन डिझायनिंग, ज्याला आत्ता गव्हर्नमेंट कौशल्य कोर्सेस म्हणतात किंवा कौशल्य स्किल एज्युकेशन म्हटलं जातं, हे ऑलरेडी YCMOनी कधीच चालू केलं आहे.
हो.
आणि त्याच्यात चांगला भाग असा की आता हे कोर्सेस छोटे छोटे आहेत, पण त्यांनी डिग्री लेवलचे कोर्सेस केले की एखाद्याला इंटेरियर डेकोरेशन त्याला करायचे तर त्याला BSc degree मिळेल किंवा हॉटेल मॅनेजमेंटला BSc degree मिळेल. तर अशासारखे कोर्सेस त्यांनी तेव्हा चालू केले. आणि मी एका संस्थेबरोबर त्या दरम्यान काम करत होते. मग त्या संस्थेचा आणि YCMOचा आमचा एकत्रित MOU झालं, कॉन्ट्रॅक्ट झालं आणि मी ऑब्व्हियसली फ्रंटिंग एंडिंगला होते. त्यामुळे हे कोर्सेस सगळे तिथे तयार करताना त्यांच्या अकॅडमिक काउन्सिलवरती पण काही वर्ष मला काम करता आलं, त्यांच्या एक्झाम कमिटीवरती काम करायला लागलं आणि पूर्ण हे व्होकेशनल कोर्सेस आम्ही तयार केले एकत्र. त्यामुळे मला स्किल एज्युकेशन हा आवडता विषय माझा तेव्हाच झाला होता आणि होम सायन्समुळे तो माझी थोडीशी हे तयार झालेली होती पार्श्वभूमी. आणि मग तिथे हे कोर्सेस जे चालू केले आम्ही, फॅशन डिझायनिंग, होम सायन्स पण तिथे चालू झाला, हॉटेल मॅनेजमेंट चालू झाला, हार्डवेअर इंजिनिअरिंग चालू झाला, याच्यासारखे असे बरेच कोर्सेस तिथे चालू झाले होते. आणि मग हे करत असताना YCMOची ही वेगळ्या पद्धतीने काम करण्याची हे माहिती होतं, त्यामुळे अनेक काही सेंटर्स जे पुण्यामध्ये काम करतात त्यांच्याशी पण मी संलग्न होते की त्यांना काही अडचणी आल्या तर त्यांना एक मेंटॉरशिप देणं वगैरे, कारण तिथले काही पदाधिकारी मला सांगायचे की मॅडम तुम्ही त्या सेंटर्सना जाऊन मदत करा, कारण मी जेव्हा मी पण स्वतः सेंटर चालवलं तेव्हा जवळपास 500 वगैरे मुलं माझ्याकडे त्या YCMOच्या कोर्सेससाठी आलेली होती.
बरं.
तर मग हे करत असताना हा अनुभव जरा चांगला असल्यामुळे मग YCMOशी कुठेतरी एक रिलेट होते मी. आणि मग आता विहान अनुसंधानमुळे तर खूपच छान आणि आता आम्ही त्याचा डिप्लोमा कोर्स पण चालू करतोय. त्यामुळे मग ते अजून नातं घट्ट होत गेलं YCMOU बरोबर.
<chuckles> चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला कल्पना सुचतायत आणि त्याला प्लॅटफॉर्म मिळतोय आणि त्याचे रिझल्ट दिसतायत.
<chuckles> हां.
हे सगळ्या अर्थाने सर्कल एंड होतंय असं दिसतं.
हो आणि म्हणजे मला असं खरंच वाटतं, की आपल्याला जे समोर येतं ना ते करत राहावं.
हं.
त्याचा फायदा होतोच. म्हणजे असा नाही विचार करायचा किंवा हिशोब नाही लावत बसायचं, की अरे ह्याचा काय उपयोग? मग होईल का? नाही होईल का? नाही, करत राहा.
<chuckles>
आणि बघा ना, म्हणजे मी होम सायन्स केलं गेले, मला तेव्हा वाईट वाटलं, की अरे नाही आपल्यासाठी, पण त्याचा उपयोग मला झाला आणि अजून पण होते, कारण मी मल्टीटास्क बनले. प्रत्येक विषयातलं माझ्याकडे आता नॉलेज आहे.
हं.
कोणी समोर येऊन बसलं तर स्किल एज्युकेशनसाठी तर मी नक्कीच आता त्याचा उपयोग करतीये. सो हे याचा फायदा होतो. <chuckles>
Great, great.